उन्नत मार्ग जो ठाकुलीमधून मसोबा चौकात म्हणजे फीट फिल्डर्स जो जातो आहे अनेक वर्ष महिन्यापासून रखडलेला होता आणि हा उन्नत मार्गाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान एकनाथजी साहेब आणि सतत लोकांच्या ज्या गरजा असतात ज्या विकासपुरुष आपण संबोध दिला जातो ज्यांच्या माने माध्यमातून अनेक रोडची कामं चालू आहेत अनेक प्रकल्प चालू आहेत असे आमचे श्रीकांतजी साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठाकुर्ली उन्नत मार्गाला छत्तीस कोटी रुपयाचा निधी देण्याचं काम राज्य शासनाने के केलेलं आहे आणि आज डोंबरीमध्ये ठाकुर्ली भाग असेल डोंबरी भाग असेल आज आनंदाचं वातावरण या शिवसैनिकामध्ये पसरलेलं आहे मी मनापासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्मान एकनाथजी शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब असेल यांच्या माध्यमातून सन्मानित श्रीकांतजी शिंदेसाहेबांनी यांनी मागणी केल्याप्रमाणे आज छत्तीस कोटी रुपयाचा निधी देण्यात आला आणि त्यामुळे आज संपूर्ण या डोंबरीमध्ये शिवसैनिकामध्ये लोकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण वा आहे आणि म्हणून आम्ही आज जल्लोषात साजरा करतो कामाला सुरुवात कधीपर्यंत लगेच आज निविदा आहे कामाला सुरुवात ही एक ते दीड महिन्यात जास्तीत जास्त दोन महिन्यात सुरुवात होणार आहे आणि एकदा कामाला सुरुवात झाल्याबरोबर काम तातडीने लवकर लवकर होण्याचं काम दृष्टीने आम्ही पावलं उचलणार आहोत जो महाराष्ट्रात गलितचा कारभार चालू आहे त्याला आम्ही कधी कोणाला भाव देत नाही शिवसेना पक्ष आणि श्रीकांतजी शिंदेसाहेब असतील एकनाथजी शिंदेसाहेब असतील आम्ही सतत ना सतत लोकांच्या काय गरजा आहेत लोकांना काय देणं लागतं मग ते रोड असतील अनेक प्रकल्प असतील आणि सतत तुम्हाला आमचे नेते सांगत असतात की कोणी काय टीका करण्यापेक्षा आम्हाला त्या टीकेचं विकासाच्या माध्यमात उत्तर द्यायचं आहे तुम्ही मधल्या काळात बघितलं असे पत्रीपूल असेल पत्रिपुलावर पण अनेक टीका झाल्या पण आम्ही कुठेही मागे हटलो नाही श्रीकांतजी शिंदेसाहेब कधीही हटले नाहीत चोवीस तास त्या पत्रिपुलावर उभे राहून तो पूल उभा करण्याचं काम श्रीकांतजी शिंदेसाहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि मग त्याचप्रमाणे हा असलेला उन्नत मार्ग त्यालाही छत्तीस कोटी देण्याचं काम सन्मानित श्रीकांतजी साहेबांनी केलेलं आहे आणि आम्ही सतत विकासाची कामं करतो इलेक्शन आले गेले आम्हाला शिवसेनेला काही फरक पडत नाही कारण आम्हाला वंदनीय बालासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आहे ऐंशी टक्के राजकारण ऐंशी टक्के समाज समाजकारण समाज आणि वीस टक्के राजकारण आणि मग सतत आम्ही लोकांच्या काय गरजा आहेत त्या गरजा पुरवण्याचं काम आम्ही सतत करत असतो आणि तीच गरज आज हा ठाकूरचा उन्नत मार्ग त्याला छत्तीस कोटी रुपये देण्याचं काम सन्मानित श्रीकांतजी साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे भाजपला टोला होता नाही आम्हाला कोणावर टीका करायचीच नाही तुम्ही बघितलं असेल मी आताही तुम्हाला म्हणलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब असतील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील या तिघांचं मनापासून आभार मानलेला आहे की त्यांच्यामुळे श्रीकांत साहेबांच्या पाठपुराव्यामुळे हा छत्तीस कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे मग त्याच्यावर कोणाला टीका करत नाही पण जो गलितचे राजकारण चालू आहे त्याला उत्तर देण्याचं काम श्रीकांत शिंदे साहेबांनी केलेलं आहे फक्त विकास नागरिकांना आपल्याला काय द्यायचं आहे त्यांना काय रोड हवा आहे का, का त्यांना गटार झालेले पाहिजेत त्यांना कुठे वाहतूक कोंडी होऊ नये आपले कुठे प्रकल्प रखडलेले आहेत का आणि सतत न लोकांच्या गरजा पुरवण्याचं काम हा शिवसेना पक्ष करत असतो आणि त्या अनुषंगाने आज केलेलं आहे जे आहेत ते इथले विधानसभेचे आमदार आहेत त्यांच्या मा दुख पुढे जो आदर राहिलेला आहे आणि आपल्याकडनं आता असल्या विधानसभ जे आहे ते दिना तर कुठे भाजप कामात कमी पडते का वाटतं तुम्हाला मी मगायचं सांगितलं की आम्ही कोणावर टीका करत नाही आम्ही कुठल्या प्रकारचे गलीचे राजकारण करत नाही आम्हाला सतत विकास आणि विकास मी तुम्हाला मगाशी सांगितलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ जी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आमचे नेते एकनाथजी साहेब असतील अजितदादा साहेब असतील यांच्या माध्यमातून मिळाला हा निधी आम्ही सतत विकासाच्या माध्यमातून काम करतो आहे आम्हाला कोणा टीका काय करायची नाही टिप्पणी करायची नाही आम्हाला विकासाच्या कामांनी पुढे जायचं आणि उत्तर द्यायचं